नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर शहराच्या अगदी जवळ असलेलं संत मुक्ताबाई यांचं मंदिर, तापी आणि पूर्णा नदीच्या तीरावर वसलेलं हे पवित्र असं तीर्थस्थान आणि त्याच मंदिर परिसरामध्ये आपण सध्या आहोत. या ठिकाणाहून माझ्या पाठीमागे आणि सभोवार आपण बघू शकतो की संत मुक्ताबाई यांचा मंदिर परिसर. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज रोजी कॉन्क्रीटच्या बांधकाम करणारा कारागीर आहे ना समजा.
ठीक आहे, आंघोळ्या करून कपडे वाळवायचे. मुक्काम.
चल इथं राहू दे, इथं राहू दे, इथं राहू दे. बर. चला.